हाय गाईज, नमस्कार. मी वनिता. तर सर्वात सर्वात आधी सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आज घेऊन आली आहे साबुदाणा खिचडीची रेसिपी. खूप जणांचे उपवास असतील, म्हणजे जस्ट माझे पण आहेत. तर चला आता मी तुम्हाला एकदम सिंपल पद्धतीने खिचडीची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यामुळे माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर याच्यात मी खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा घेतला आहे. हा चांगला म्हणजे 3-4 तास चांगला भिजवला मी आणि चांगला भिजला आहे. हे बघा, दाखवते तुम्हाला. तसा माझा उपवास माझ्या एकटीचा आहे, पण माझ्या घरात खाणारे माझे पोरं आहेत. माझ्या पोरांना खूप खिचडी आवडते. माझ्या मुलाला तर जास्त करून आवडते, म्हणून मी थोडी जास्त टाकली आहे. तशी याची खिचडी भरपूर होईल, पण मुलं पण खातात म्हणून मी जास्त टाकली आहे. आणि ह्या मिरच्या घेतल्या आहेत, जरा तिखटच बनवणार आहे. हा आपला एक बटाटा. आता कधी कधी म्हणजे काही लोक काय करतात, बटाटा उकडून पण टाकतात, पण तेवढा वेळ जर तुमच्याकडे नसेल किंवा काही न उकडलेला बटाटा टाकून खिचडी आवडते, पण अशा पद्धतीने केली तरी म्हणजे का आपला भरपूर वेळ वाचतो, पटकन पण खिचडी होते आणि खूप छान लागते. तर चला सर्वात आधी आपण बटाटा हा साळून घेऊ. आणि दुसरी गोष्ट शेंगदाणे, ते तर आपल्याला लागतीलच. मला कमेंटमध्ये सांगा की उपवास कोणाकोणाचे आहेत ते 9 दिवसाचे. बटाटा आपला साळून झाला आहे. आता बटाटा हा कच्चा आहे, तुम्ही बघितला मी साळून घेतला आहे. आता हा पहिले आपण एकदम बारीक करून घेऊ. तुम्ही स्लाईस केले तरी चालतील किंवा अशा पद्धतीने बारीक केलं तरी चालेल. आता हा बटाटा कच्चा आहे म्हणजे त्याला थोडा वेळ तरी शिजायला लागेल. उकडला असला म्हणजे कसं पटकन खिचडी होते. आणि तुम्ही म्हणजे जेवढा बारीक करशाल ना तेवढं खिचडी छान लागते आणि बटाटा पटकन शिजतो. हे बघा, मी असे स्लाइस केले बारीक बारीक स्टिक. माझ्या घरात कसं आहे, जर मी अशी एकदम खापा केल्या अशा बटाट्याच्या मोठ्या मोठ्या, तर माझे पोरं खिचडी खाताना बटाटाच खाऊन घेतात, साबुदाणा अजिबात खात नाही. म्हणून मी अशी बारीक चिरून टाकते, जेणेकरून ते बटाटा पण खातात, खिचडी पण खातात. तर अशा पद्धतीने मी करून घेते पहिले. आणि हिरवी मिरची मी कापून नाही टाकणार आहे, वाटून टाकणार आहे.
आपला बटाटा झाला. म्हणजे सिम्पल, म्हणजे काही वेगळं फरक नाही आहे. नॉर्मली सगळे खिचडी अशीच बनवतात, पण मग असं या पद्धतीने कापलं का एकदम खिचडी खूप छान दिसते. तर आता आपलं साबुदाणा आपण जरा मिक्स करून घेऊ चांगला खालीवर आणि चांगला भिजला आहे हे बघा. त्यामुळे आपली खिचडी एकदम एक नंबर होईल. काही लोक म्हणजे काही लोकांना उपवासाला अद्रक, जिरे वगैरे खातात. मी फक्त हिरवी मिरची आणि शेंगदाणे बस एवढंच वापरते. आज उपवासाचा पहिला दिवस आहे म्हणून मी खिचडीपासून सुरुवात करणार आहे. आता हे झालं आहे, आपण गॅस पेटू, गॅस कमी करू आणि हे शेंगदाणे आहे हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊ. हे बघा, आपले शेंगदाणे वाटून झालेत. आणि हां, तुम्हाला मागाशी बोलले का मी मिरची पण वाटून घेणार आहे. माझी मुलगी बोलली की मम्मी मिरची वाटू नको, बारीक चिरून घे, कारण की ती जर वाटून टाकली तर पूर्ण खिचडी तिखट होते आणि अशी जर टाकली तर मग त्यांना खिचडी खाताना हिरवी मिरची काढता येते. त्यामुळे मी ती वाटली नाही, अशी बारीक चिरून घेतली. आता आपली कढई पण तापली आहे, आपण तेल टाकू 2 चमचे. आता बटाटा आपला कच्चा आहे म्हणजे आपण तो चांगला वाफून घ्यावा लागेल. पण अगोदर मी हिरवी मिरची टाकणार आहे, कारण की जर बटाटा अगोदर टाकला आणि तो जर वाफला तर नंतर हिरवी मिरची आपली एकदम म्हणजे जास्त असं तळली जात नाही, फ्राय होत नाही. म्हणून मी अगोदर हिरवी मिरची टाकणार आहे. आणि यानंतर जरी हा बटाटा टाकला तरी आपली मिरची काय जळत नाही. आपण मिरची चांगली फ्राय होऊन देऊ. जशी आता ही चांगली तळते तशी ती बटाटा टाकल्यानंतर नाही होत. मग मी हमेशा, काही लोक बटाटा पूर्ण वाफून घेतात मग मिरची टाकतात, मग त्याने काय होतं मिरची तळली जात नाही. हे बघा, एकदम चांगली तळली. तर मी गॅस कमी करते आणि हा जो बटाटा आहे आपला, हा मागाशी मी धुवून घेतला होता, त्याच्यामुळे आता हा टाकून घेते. बटाटा मी एकच वापरला आहे.
आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. आता काही लोक मीठ वापरतात उपवासाचं, ते तुम्हाला माहीत आहे, सेंधव मीठ टाकतात, पण मी मीठ थोडंच टाकलं फक्त बटाटा शिजायला. पण मी रेग्युलरच मीठ वापरते, कारण की आमच्या घरात नॉनव्हेज वगैरे कोणी खाणार नाही आहे, सगळं व्हेजच खाणार आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही. आपण बोलतो उपवासाचे मग असं म्हणजे नॉनव्हेज वगैरे असं मिक्स हात लागायला नको म्हणून, तसं माझ्या घरात काही नाही आहे. आता हा आपण बटाटा चांगला 5 मिनटं चांगला वाफून घेऊ. तर आता आपली 5 मिनटं झालीत, बघू आता आपण बटाटा शिजला आहे का. तो बटाटा आपला फायनली शिजला, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे बघा, लगेच तुकडा होतोय, बघू शकता. म्हणून असे पातळ स्लाईस केलं का बटाटा शिजायला पटकन शिजतो. काय काय अशा एकदम मोठ्या मोठ्या खापा करून शिजवतात, त्याला थोडा टाईम लागतो. तर आपला बटाटा चांगला शिजला आहे. आता हे आपला साबुदाणा आणि हे आपले शेंगदाण्याचा कूट. आता हा मी सगळा टाकणार आहे याच्यामध्ये. तुम्ही पहिले साबुदाणा टाकून वरून कूट टाकलं ते चालेल, पण याने काय होतं, पूर्ण मिक्स होतं आणि बरोबर पूर्ण शेंगदाण्याचा कूट साबुदाणा लागला जातो. आता मी हाताने साबुदाणा आपला किती मस्त मोकळा भिजला आहे बघा, म्हणजे झाला आहे. त्यामुळे खिचडी एकदम मोकळी मोकळी होईल. काय काय लोक बोलतात की आम्ही खिचडी बनवतो, खिचडी एकदम चिकट होते, असं मोकळे नाही होत. तर हे बघा, आता आपण टाकूया. आपण थोडं थोडे करून मिक्स करूया, जेणेकरून पूर्ण त्याला बटाटा पण लागला जाईल. मीठ टाकूया आपण. काय लोक उपवास असल्यावर उपवासाचं मीठ, ते सेंधव मीठ असतं ते वापरतात, पण मी हेच मीठ वापरते. आता आपण चांगलं एकजीव करून घेऊ, चांगलं मिक्स करून घेऊ. मला असले तर दुसरं जेवायलाच मागत नाही, त्यामुळे मला जास्तच बनवायला लागते. असं वाटतं उपवास त्यांचा पण आहे काय. माझ्यामुळे तर वेगळंच असतं, खिचडी केली का बटाटा जास्त खातात, त्यामुळे मी बटाटा कमी टाकला आहे, कारण की ते खिचडी सोडून बटाटाच जास्त खातात. आता चांगलं मिक्स झालं. आता आपण झाकण ठेवूया.
तर काय आपली आता मी वाफायला ठेवली होती खिचडी, तर बघा किती मस्त झाली. तो कलर पूर्ण चेंज झाले. आपण परत एकदा मिक्स करून घेऊ. अजिबात चिकट झालेलं नाही, तुम्ही बघू शकता. काही जण बोलतात की आम्ही खिचडी केलेली खूप चिकट होते, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की व्हिडिओ खिचडी करून बघा. तुम्हाला दाखवते पण प्लेटमध्ये काढून. तर मी गॅस बंद करते कारण की आपली खिचडी रेडी आहे. बघू शकता एकदम मोकळी झाली आहे, अजिबात चिकट झालेली नाही आहे आणि एकदम मस्त शिजली. तर तुम्हाला हा माझा खिचडीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज तुम्हाला ही साबुदाणा खिचडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आहे ना एकदम मोकळी, म्हणजे एकदम चिकट अजिबात नाही. तुम्हाला पूर्णपणे दाखवली स्टेप बाय स्टेप. त्याच पद्धतीने तुम्ही ते खिचडी बनवा, एकदम अगदी चिकट नाही होणार. समजा तुम्ही रात्री जर भिजत टाकायला साबुदाणा विसरले तर तुम्ही 2-3 तास पाण्यात भिजत टाका. पूर्ण ना एकदम थोडं साबुदाणा भिजेल एवढाच. अगोदर 2-3 पाण्याने धुवून घ्या चांगला आणि फक्त साबुदाणा बुडेल तेवढंच पाणी ठेवा 2-3 तास फक्त. बरोबर खिचडी चिकट अजिबात होणार नाही. तर तुम्हाला माझी खिचडी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.